उन्हाळी सुट्टीचा काळ, डान्स शिकण्याचा उत्साह आणि पालकांचा विश्वास. पण या विश्वासाचं रूपांतर झालं एका दुःख स्वप्नात. डान्स क्लास चालवणाऱ्या शिक्षकाने अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकल्यावर अत्याचार केला. दुलानी नावाचा डान्स टीचर शिबिरात विश्रांती घेत असलेल्या चिमुकल्याला अंधाऱ्या खोलीत नेतो आणि घडवतो संतापजनक कृत्य. त्रासलेल्या मुलानं घरी जाऊन आई वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात त्यांनी तातडीने धाव घेतली. पोलिसांनी गंभीरतेने दखल घेत दुलानीवर गुन्हा दाखल केला आणि त्याला रात्रीच अटक केली. न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस आता इतर मुलांशीही संवाद साधतायत. असाच प्रकार पुन्हा कुणावर झाला आहे का याचा तपास सुरू आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून अनेक पालकांनी आपल्या मुलांना डान्स क्लासला पाठवणं बंद केलं आहे. शिक्षकाच्या रूपात लपलेला शिकारी आणि भाबड्या विश्वासाचा होरपळ. उल्हासनगर हादरला आहे आणि एक प्रश्न पुन्हा समोर आला आहे की आपली मुलं खरंच कुठे सुरक्षित आहेत? The police news bureau, Ulhasnagar.